नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव गांगुर्डे. हिंसाचारामुळे नेपाळच्या पंतप्रधानांना काल राजीनामा द्यावा लागला. खड्ग प्रसाद शर्मा ओली हे नेपाळचे पंतप्रधान होते. काल त्यांना हिंसाचारामुळे राजीनामा देऊन पदच्युत व्हावं लागलं. के. पी. ओली असे ते ओळखले जातात. आपण के. पी. ओलींविषयी थोडंसं जाणून घेऊ. के. पी. ओली हे सध्या Communist Party of Nepal Unified Marxist Leninist याचे ते चेअरमन आहेत आणि पंतप्रधानही होते. हे के. पी. ओली यांचं सध्याचं वय 73 वर्षाचं आहे. 70च्या दशकात म्हणजे 20-25चे असतानाच ते कम्युनिस्ट चळवळीशी जोडले गेले. गाव स्तरावर, जिल्हा स्तरावर त्यांनी काम करायला सुरुवात केली. नक्षलपंथी चळवळीशी जोडले गेले. नक्षलपंथी चळवळ ही नेहमी हिंसक राहिलेली आहे हे लक्षात घ्या. ह्या चळवळीशी ते जोडले गेले. 80च्या उत्तरार्धात ते Communist Party of Nepal Marxist Leninist याचे ते केंद्रीय समितीचे सदस्य झाले. म्हणजे गाव पातळीवर काम करता करता नंतरच्या 15 एक वर्षानंतर ते केंद्रीय समितीचे, म्हणजे जे राष्ट्रीय पातळीवर असते नॅशनल लेवल, त्याचे ते सदस्य झाले. त्यानंतरच्या काळात Communist Party of Nepal Marxist Leninist याचं विलिनीकरण Communist Party of Nepal Marxist या दोन पक्षांचं विलिनीकरण झालं आणि नवीन पक्षाचं नाव ठेवलं गेलं Communist Party of Nepal Unified. मग विलिनीकरण झालं होतं ना, Communist Party of Nepal Unified Marxist Leninist. त्यानंतर त्यांची चळवळ सुरू होती. सरकारविरोधी कारवाई केल्याबद्दल त्यांना तुरुंगातही टाकलं गेलं. तुरुंगातनं सुटले आणि पुन्हा पकडू नये म्हणून ते भारतात आले. लखनौ वगैरे भागात काही काळ भूमिगत राहिले आणि नंतर पुन्हा ते नेपाळमध्ये गेले. 1994 साली मनमोहन अधिकारी सरकारात ते गृहमंत्री झाले.
2015 साली नेपाळचे पंतप्रधान म्हणून ते निवडून आले, पण जेमतेम 10 महिनेच ते पंतप्रधान राहिले, कारण नंतर त्यांचं सरकार अल्पमतात गेलं आणि पडलं. त्यानंतरच्या काळात त्यांनी सरकार स्थापनेचे प्रयत्न केले, पुन्हा पंतप्रधान झाले, पुन्हा त्यांची संसद बरखास्त झाली, मग कोर्टाने त्यांना पुन्हा पंतप्रधान आणि बरखास्ती ही बेकायदेशीर ठरवली, असं मधल्या काळात होत राहिलं. आणि त्यानंतर ते पुन्हा 2018 ते 2021 या काळात ते देशाचे, नेपाळचे ते पंतप्रधान झाले. साधारणतः 3 वर्ष ते पंतप्रधान होते. त्याच काळामध्ये जगभरामध्ये कोविड आलं होतं, कोरोनाची साथ पसरली होती आणि त्या कोरोनाच्या साथीच्या काळामध्ये ते आपल्या देशातल्या लोकांची कोरोनापासून रक्षण करू शकले नाहीत आणि त्यामुळे प्रचंड असंतोष झाला. त्यांनी त्या काळामध्ये आपला देश चीनच्या जवळ कसा जाईल याचा प्रयत्न केला, चीनशी जवळीक साधली. कोविडच्या काळामध्ये एका चीनी कंपनीशी, ज्या चीनमुळे जगामध्ये कोरोना पसरला त्या चीनच्याच एका कंपनीशी त्यांनी औषधांसाठी करार केला, पण नेपाळ हा कोरोनापासून मुक्त होऊ शकला नाही, लोकांचे प्रचंड हाल झाले. त्यानंतर त्यांना पुन्हा पदच्युत व्हावं लागलं, पुन्हा त्यांचं सरकार पडलं. असं हे कधी पडताय, कधी पंतप्रधान बनतायत, पुन्हा पडतायत, पुन्हा पंतप्रधान बनतायत, असं या साम्यवादी पंतप्रधानाचा रेकॉर्ड आहे की ज्यांनी आपल्याच देशातल्या लोकांना कोरोनामध्ये संरक्षण करू शकले नाही. ज्या चीनमधनं कोविड आलं त्या चीनशीच यांनी करार केला. आणि त्यानंतर मागच्या वर्षी जुलैमध्ये, म्हणजे आता झाले वर्ष होऊन गेलं, ते पुन्हा पंतप्रधान झाले आणि प्रचंड भ्रष्टाचार करायला सुरुवात केली. त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात नेपाळमधले तरुण उभे राहिले, त्यांनी संघर्ष केला, हिंसाचारही सुरू झाला. मग त्या संघर्षाला दाबण्यासाठी त्यांनी मीडियावर बंदी घातली, इंटरनेट, सोशल मीडिया याच्यावर बंदी घातली. जे साम्यवादी नेहमी विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने शंख करत असतात, ओरडत असतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याच कम्युनिस्ट पंतप्रधानांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच बंदी घातली, सोशल मीडियावर बंदी घातली. पण मग हे तरुण स्वस्थ बसणारे नव्हते. ती चळवळ अधिक तीव्र झाली.
आणि शेवटी मग त्यांना लक्षात आलं की ही जी अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपण कम्युनिस्ट आहोत आणि आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर जी बंदी घालतो आहोत हे चुकीचं होत आहे, लोक आणखीन उत्तेजित होत आहेत, विरोधात उभे राहत आहेत, आणखीन हिंसाचार वाढतोय. त्यावेळेला त्यांनी सोशल मीडियावरची बंदी ही उठवली. मग संसदेत घुसले, संसदेला आग लावली. ओला आणि त्यांच्या मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांची खाजगी घरं चाळली, मंत्र्यांना रस्त्यावर बदडून काढलं, त्याचे व्हिडिओ झालेले आहेत. ही स्थिती झाली. खरं तर जगभरामध्ये कम्युनिस्ट चळवळी या सरकार पाडून सत्तेवर यायचं यासाठी प्रसिद्ध आहेत. Power to the barrel of the gun, power through the barrel of the gun, बंदुकीच्या माध्यमातून सत्ता मिळवायची हे त्यांचं मोडस ऑपरँडी आहे, कार्यपद्धती आहे. त्याच कम्युनिस्टांना आज आणि त्यांच्या मंत्र्यांना नेपाळमधल्या लोकांनी रस्त्यावर चोप दिला, हे लक्षात घ्या. आता ही सगळी पार्श्वभूमी माहिती नसलेले आपल्याकडचे अनेक उतावळे अंध मोदी द्वेष्टे यांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या. आणि मग कालपासनं आपल्याकडे समाज माध्यमांवर जे नेपाळमध्ये झालं ते भारतातही होऊ शकतं, सावध राहा हा इशारा द्यायला सुरुवात केली. बांगलादेशमध्ये जेव्हा असं झालं तेव्हा देखील बांगलादेशमध्ये जे झालं ते भारतातही होऊ शकतं. पण नेपाळच्या बाबतीत आनंदाच्या उकळ्या ज्यांना फुटल्या ते हे विसरले की नेपाळमध्ये कम्युनिस्टांच्या विरुद्ध जनता उभी राहिली. इथे मात्र काही अनेक साम्यवादी लोक, अनेक मोदी द्वेष्टे लोक हे जे नेपाळमध्ये झालं ते भारतातही होऊ शकतं असं त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटणाऱ्या पोस्ट त्यांनी समाज माध्यमांवर टाकल्या. त्यामुळे नेपाळमध्ये काय झालं हे नीट समजलं पाहिजे. साम्यवादाविरुद्ध लोक उभे राहिले हे इकडच्या साम्यवादांनी लक्षात घेतलं पाहिजे. ही स्थिती आहे. उकळ्या फुटण्याचा, आनंदाच्या उकळ्या फुटण्याचं त्यांना काही कारण नाही. अशी ही सगळी परिस्थिती आहे आणि म्हणूनच ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ केला. ही माहिती जर अधिक लोकांना मिळावी असं वाटत असेल तर कृपया शेअर करा.
आपल्याला ही माहिती जर योग्य वाटली असेल तर लाईक करा. या विषयाबद्दल आपल्याला आणखीन जर का काही लिहायचं असेल, आपला अभिप्राय द्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपला अभिप्राय द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.